आम्ही मस्तपैकी आता जेवण करायला बसलेलो आहोत आणि तुम्ही पण या जेवण करायला. तर बघा जेवणामध्ये काय आहे ते, चपाती, भेंडी, शेंगदाण्याची चटणी आहे, इकडं हवरीची चटणी आहे आणि
चटणी दिली नाही मला.
देते.
इकडं फ्लावरची भाजी, चपाती सर्व आहे. तर चला या जेवण करायला आता मस्तपैकी. तर हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर भावांनो बहिणींनो, चला आत्ताच जेवण झालं आहे आमचं आणि थोडासा आराम करतोय आता, बसलोय तर जरा झाडाखाली. आणि हे बघा इकडचं वातावरण असं, झाडं खूप छान आहेत आणि थंडगार सावली इथं मस्तपैकी. तर थोड्या वेळ थांबणार आहेत आणि निघणार आहेत आम्ही आता इथून. तर बघा खूप छान अशी सावली, मस्त मोकळी हवा आहे मस्तपैकी. तर म्हटलं चला काढावं एक व्हिडिओ. आणि ऊन ऊन पण खूप आहे, खूप ऊन आहे. आता गाव साईडच आली ना, इकडे गावच आहे ना त्याच्यामुळं. तर बघा कसं वा- वाटतंय, ऊन खूप पडलेलं आहे आणि आत्ता वाजले तर अकरा आणि उन्हामध्ये डोळ्याला खूप त्रास होतोय. चला हे सगळे जांभळीचे झाडं आहेत इथं, आंब्याचे, जांभळीचे. आणि आंबे काही पिकलेले नाहीत, वरतीच झाडावर कैऱ्या. तर मस्तपैकी असं छान असं थंडगार असं सावली मस्तपैकी बसले इथं मी आता. आई ग, आता बघू कुठं जायचंय काय जायचंय ते बघू, तुम्हाला दाखवू. आता जेवण झालंय, थोड्या वेळ बसतोय आता इथं आम्ही. पहिल्यांदाच आले या भागात मी, या साईडला. तर बघू आता कुठं जातोय काय तुम्हाला नक्की सांगणार आहे मी. तर चला बोलते आता नंतर.
असं आहे पायवाट.
आहे ना, आहे ना, रस्ता आहे ना.
तर चला आता जेवण वगैरे झालंय, बसलो थोडा सावलीला आणि आता निघालो आहोत आम्ही.
कच्चा रस्ता आहे.
आता उतरलो आता आलोत मार्केटमध्ये, बाजारमध्ये आलोत. हा शनिवार बाजार आहे इथला. कोणतं गाव ग?
घोटी.
काय घोटी?
घोटी.
इकडे बघ वर,
लय ऊन लागतं.
घोटी गाव आहे का?
हा.
तर चला मस्तपैकी आता बघा इथं वडापाव होतात गरम गरम तयार.
चल ना त्यांच्या पुढे चल ना तू.
हा चल. तर बघू आता, आता मसाला बनवायला घ्यायचा आहे, मिरच्या, गरम मसाला, धने, हळदी सगळं घ्यायचं आहे. आता इथं गरम मसाला आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे ना, त्यासाठी सामान घ्यायचं आहे. तर बघू आता इथं स्वस्त भेटतंय म्हणतात, मग आलो बघू.
मिरच्याचं मार्केट असं इकडं. आता आज शनिवार बाजार आहे वाटतं, इथला मार्केट आहे. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर हे बघा बाजार, इथं भाजी मस्त, कोबी, फ्लावर, इथं भुईमुगाच्या शेंगा. कशा किलो आहे शेंगा? हां, ऐंशी रुपये. कमी नाही का? तर भुईमुगाच्या शेंगा ते बघा इथं. तर चला आलोत मार्केटमध्ये, दुकानात आलोत, आता सामान घ्यायचं सगळं मसाला.
वेलदोड्यामध्ये दोन क्वालिटी आहे. फक्त शंभर ग्रामच मोहरी टाकायची.
इकडं मिरच्या सगळ्या.
तुला घ्यायची पावशेर वाढवायची, पावशेर घेऊन टाका. हम्म? पावशेर देऊ. हे बघा, इकडे बघा, एक हे हळद एक किलो आणि एक शंभर ग्रॅम दोन्ही, म्हणजे ते आपण दोनच मोजतो हा.
मसाले घेतले सगळे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
कामानिमित्त थोडं बाहेर आलो होतं, तर आता ते
शांत, एकदम शांत, आवाज नको,
सांगू तुम्हाला नंतर, आताच काय सांगणार नाहीत आता, है ना.
कारण आता जेवायची वेळ झाली आणि तिला सुचत नाही बोलायला.
हा, आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे, आता आम्ही जेवण करतोय हॉटेलमध्ये. बघा मस्तपैकी. आणि जेवणामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते.